ताक करावं आणि ते ताक आपण घेऊ शकतो. हे ताकही ताजं असावं, शिळं असू नये. या दिवसामध्ये आपण दुधाचा समावेश आपल्या आहारामध्ये जरूर करावा. दूध हे पित्ताचं शमन करणार आहे, त्याचबरोबर वाढलेलं पित्त हे मलप्रवृत्ती वाटे बाहेर काढण्याचं काम हे दुधामुळे होतं. मृदू विरेचनाचं कार्य हे दुधामुळे होत असल्यामुळे जे वाढलेलं पित्त आहे ते मलप्रवृत्तीमधून बाहेर पडल्यामुळे पित्ताचा त्रास होत नाही, शरीराला थंडावा जाणवतो. त्याचबरोबर काळे मनुका, अंजीर हेही पचनासाठी मदत करणारे, त्याचबरोबर थंड असे असल्यामुळे आपल्या आहारामध्ये त्यांचा समावेश ठेवावा. काळे मनुका आणि अंजीर हे रात्री झोपताना भिजत घालावेत आणि सकाळी उपाशीपोटी त्याचं सेवन करावं. ज्वारीची भाकरी शक्यतो आपल्या आहारामध्ये ठेवावी. भात आपण जर जास्त प्रमाणात खात असाल तर भाताचं प्रमाण हे कमी करावं किंवा जर खायचाच असेल तर तांदूळ थोडेसे भाजून घ्यावेत आणि मग त्याचा भात बनवायचा आहे. त्याच्यामुळे पित्त हे वाढणार नाही आणि आपल्याला पित्तामुळे होणारे आजार होणार नाही. त्याचबरोबर अतिशय मसालेदार अन्न, जसं की गरम मसाले आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे चव वाढवण्यासाठी मसाले.